Hi
friends, how are you? Makeup केला आहे, जीभ केवढी काळी आहे माझी यार. मेकअप केला होता, जरा खाली गेली होती पण मला चक्कर आली. ठीक आहे, मग मी वरती आली कसं तरी. बसली होती TV बघत जरा थोडा वेळ, पण पसारा एवढा पडला आहे. एक दोन बॉक्स याचे खोलायचे राहिलेत, त्यातलं एक बॉक्स इथेच बसल्या बसल्या म्हटलं चल खाली बसून काम करायला होत नाही आहे, तर म्हटलं की चल ठीक आहे चेअरवर बसूनच मी ते बॉक्स ओपन करते, कारण की जेव्हा कुठे सुरुवात केली तेव्हा ते संपतं आहे ना, म्हणून म्हटलं की ठीक आहे तब्येत ठीक नाही आहे पण तरी पण काढते त्यातलं सामान, तुम्हाला दाखवते काय काय सामान आहे. ह्याच बॉक्समधला एवढाच पसारा आहे फक्त, दाखवते तुम्हाला. हे बॉक्स आहे, ह्याच्यामध्ये माझे अर्धे कॅन्डलचे जार वगैरे आहेत, हे इथे जे मी काढून ठेवलेत, आणि नॉनस्टिक किचनचे थोडेसे भांडे ह्याच्यात चुकून आलेत, आणि हे सगळे कॅन्डलचे जार आहेत. सायकॅट्रिस्टकडे मी नव्हती गेली, काल माझी अपॉइंटमेंट होती पण मी गेली नाही, कारण की मला ठीक नव्हतं वाटत म्हणून मी नव्हती गेली. तर आता मी उद्याची अपॉइंटमेंट घेतली, उद्या डॉक्टरकडे जाणार आहे. माझा चेहरा बघून तुम्हाला कळतच असेल की मला किती त्रास होतोय ते. आणि आता थोडं तरी बरं आहे. सकाळपासून मी ना ह्याच्यासाठीच एक पण रील किंवा व्हिडिओ टाकला नाही, कारण की अक्षरशः उभे राहायची पण ताकद नव्हती. आणि ना मी खाली गेली होती चहा प्यायला, माझा मूड झाला होता तिथे चहा प्यायला जायला, तर मला तिथे चक्कर असं वाटलं की मी तिथेच पडेल आता खाली. मग कशी तरी घरी आली, मलाच माहिती मी कशी घरी आली. आराम केला थोडा. मला आत्ता पण बोलवायला ताकदच नाही आहे, असं वाटतं भारी भारी वाटतंय. तर उद्या मी जाणार आहे डॉक्टरकडे आणि पसारा आवरते हा सगळा. म्हटलं की ठीक आहे चल, हे तर हेच करताना अपडेट तरी देते काय केलं काय नाही आज दिवसभरामध्ये. आणि काल मी जरा लोकांचे व्हिडिओ बघत होती, तर मला व्हिडिओ बघून असं बघितले फेमस लोकांचे व्हिडिओज, आजारी बिजारे त्यांचे व्हिडिओ बघितले होते. मला असं वाटलं त्यांचा लोकांचा ग्राफ आहे ना इथून इथे जाईल, पण एवढे सबस्क्रायबर्स होऊन पण लोकांचा ग्राफ आहे ना इथून म्हणजे असं प्रगती वाईज बघायला गेलं तर असा चाललाय त्यांचा ग्राफ, पण इज्जतचे जे धजे आहेत ना ते इथून इथे ग्राफ येतो त्यांचा, जे आपण आहेत ना आजारी बाई आणि त्यांचे व्हिडिओज येते. असं वाटतं लोकांना काय आवडतं ना ते बघायला, किती म्हणजे काय क्वालिटी नाही आहे, काय कॉन्टेंट नाही आहे, वे ऑफ टॉकिंग नाही आहे, काय नाही आहे, पण लोकांना ते बघायला आवडतं. ठीक आहे, मला काय हे नाही आहे, प्रॉब्लेम नाही आहे, पण मला असं वाटलं होतं एवढ्या महिन्यांनंतर कमीत कमी आता दुसरं वर्ष झालं आहे, मला वाटलं काहीतरी जरा चेंज तरी आला असेल त्यांच्या कॉन्टेंटमध्ये, एवढे सबस्क्रायबर्स वाढले तर, आणि थोडं जरा काही सुधारणा झाली असेल बोलण्यामध्ये ह्याच्यामध्ये.
कठीण आहे खूप. आणि आपल्याला काय करायचं आहे, पण असं एक येतं ना, जेव्हा तुम्ही सेम प्लॅटफॉर्मवर असता तेव्हा तुम्हाला असं वाटतं की ओ, हिचे सबस्क्रायबर जास्त आहे तर ह्यांच्याकडे जरा नक्की काहीतरी चांगला कॉन्टेंट असेल किंवा लोकांना काय आवडतं. पण जेव्हा त्यांचं कॉन्टेंट बघतं तेव्हा असं वाटतं की ठीक आहे, दुरून डोंगर साजरे. आपलं जे पण कॉन्टेंटच्या नावाखाली जे पण आहे, आपली पर्सनल लाईफ खूपच चांगली आहे, खूप इज्जतवाली आहे आणि खूप चांगली आहे. तिकडे खूप पैसा आहे. जाऊ दे, आपल्याला काय करायचं तिच्या कॉन्टेंटच्या नावाखाली काय पण जाऊ दे, तिची रिअल लाईफ आहे. जर तिची रिअल लाईफ अशीच आहे तर आपण काय करू शकतो त्याच्यामध्ये. पण ठीक आहे यार, लोक ह्यांना कसं काय एवढं स्ट्रेंथ येते, यांना कशी काय एवढी हिंमत येते की अशी एवढं म्हणजे जिथे इज्जत नाही आहे एक रुपयाची पण तिथे एवढं तुम्ही सर्वाईव्ह करू शकता. विचार करते म्हणजे एवढं लोकांचं बोलणं खाऊन कमेंटमध्ये ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये एवढे लाखो लोकांचं पण तरी पण ते लोक सर्वाईव्ह करतात. ते एक चांगली गोष्ट पण आहे की बोलतात ना, प्रत्येक वाईट गोष्टीमधून एखादी चांगली गोष्ट घ्यायची असते, तर एक चांगली गोष्ट पण आहे की त्यांना एवढा हेट भेटतं, एवढी लोकांचं घाणेरडे टोमणे हे ते रोस्टिंग हे ते सगळं भेटतं, तरी पण ते लोक सर्वाईव्ह करतात. तर मला असं वाटतं की ठीक आहे, मी पण मला तर एवढं काही त्यांच्यासारखं म्हणजे बोलतात ना, जेवढं जास्त लोक फेमस असतात तेवढं जास्त तुम्हाला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतात. तर देवाच्या कृपेने म्हणा किंवा दुर्दैवाने म्हणा, तेवढी फेमस तर मी नाही आहे, तर मला तेवढं ट्रोलिंगचा सामना करावा लागत नाही आहे. तर आत्तापर्यंत तरी टचवूड मी खुश आहे. आणि हो, सगळ्यांना thank you so much. Subscribers वाढत आहेत, भले हळूहळू का होईना पण वाढत आहेत. तर जे लोक पण सबस्क्राईब करतात त्यांना thank you so much. जे नवीन सबस्क्रायबर्स आता जोडले गेले असतील किंवा जुनेच लोक येत असतील ID घेऊन, I am really not sure. ठीक आहे, तर तुमच्या सगळ्यांना धन्यवाद, मनापासून धन्यवाद की म्हणजे लोकांची खरंच दाद दिली पाहिजे. माहिती आहे की ते तुमच्या बोरिंग लाईफला पण ते लोक बघतात ना, त्यांना ते आपण त्यांचं कौतुक मानलं पाहिजे की आता माझ्या लाईफमध्ये काय आहे, माझी पहिली लाईफ जशी होती तशी अजिबात नाही आहे. ठीक आहे, काय माझं रुटीन आहे, तेच आजारपणाचं, तेच गाणं गात राहासारखं, एक्साइटिंग तर काहीच नाही आहे लाईफमध्ये. ठीक आहे, पण तरी पण लोक ते बघतात, भले कमी का बघेना लोक, पण मला खरंच त्याचा खूप अभिमान आहे आणि मी त्यांचे खूप आभार मानते. ठीक आहे, असंच तुम्ही सपोर्ट करत राहा, कारण की बोलतात ना, पैशांच्या सपोर्टपेक्षा मेंटल सपोर्ट खूप इम्पॉर्टंट आहे. तर तुम्ही पण तुमच्या आजूबाजूला असे कोणते व्यक्ती असतील जे मनाने खचले असतील किंवा जे सेम आजारातून जात असतील किंवा तुम्हाला लक्षणं बघून असं वाटत असेल की अच्छा असू शकतं असं काय किंवा ह्याला प्रॉब्लेम असू शकतो मनातून, तर प्लीज तुम्ही त्यांची काळजी घ्या आणि त्यांना पण थोडंसं व्हॅल्यू करा, म्हणजे जेणेकरून त्यांना पण जरा असं चांगलं वाटेल सोसायटीमध्ये यायला जायला किंवा नातेवाईकांमध्ये त्यांना पण चांगलं वाटेल.
ठीक आहे. तर आपण <clears throat> पैशाने नाही, कमीत कमी आपण आपल्या स्वभावाने तरी कोणाची मदत करू शकतो. ठीक आहे. माझ्या या व्हिडिओमधून मला तुम्हाला हेच मेसेज द्यावासा वाटतो की प्लीज तुमच्या आजूबाजूला असतील असे कोणी व्यक्ती तर त्यांना प्लीज मॉरल सपोर्ट द्या, तुमचा इमोशनल सपोर्ट द्या. ठीक आहे. तुम्हाला काय माहिती त्यांचं लाईफ पण चेंज होईल आणि त्यांना पण कदाचित जगण्याची इच्छा येईल, है ना. तर उद्या भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत तुम्ही सगळेजण काळजी घ्या, जेवण करा. ठीक आहे. आणि सगळ्यांना शुभरात्री. आपण भेटूया लवकरच. Okay, bye, good night.